मग दुसरा येईल हे जरी नाही कळलं,
हे जरी ऐकाल तरी दुसरा येईल हे जरी ऐकाल,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा बांधून नेईल.
वा वा, टाळी वाजवा, हा एक टाळी, पुरुष मंडळ टाळी हा. जय हो. एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी काय बाजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एका जनार्दनी
आमचे काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी,
बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटक्याने बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटक्याने बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटक्याने बोलू आम्ही वर्तमान खोटे,
लटक्याने बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा, धांगड धिंगा.
अवघा धांगड धिंगा.
करोनी उचित हो, करोनी उचित प्रेम घाली हृदयात हो, दान मागायास, दान मागायास, दान मागायास, आलो दान मागायास,
दान मागायास, दान मागायास, दान मागायास, दान मागायास.
आलो आलो
दाताचं दातवन घ्या ग कुणी, सुया घ्या मनी घ्या, दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी, कुंकू घ्या कुणी काळा मणी,
कुंकू घ्या कोणी काळा
मणी, कुंकू घ्या कोणी काळा, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या.
कोणी काळा.
टाळी वाजवा टाळी, हा एक टाळी. वा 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 वा, जय हो. काळ्या राती काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तडपत होत तिच्या रूपाचं ऊन. अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणेला आई म्हणाला ओ, त्या तरुणेला आई म्हणाला राजा तो शिलवान हो. आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान.
ओ पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, आ पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, आ पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, आ पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, आ पिंगळा महाद्वारी, बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
टाळी वाजवा महाराज एकदा जग्गू महाराजासाठी.
जय हो.
एवढा आनंद आहे हो या भजनात, नाही का? आला का नाही आनंद तुम्हाला? बिलकुल आला ना? वा वा, बिलकुल. हा, एवढा आनंद आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो पुरुषोत्तम बुवा, एवढा जर आनंद भजनात असेल तर का लोक भजन करत नसतील हो? याचं जर आपल्याला अवघड वाटते नाही का? केलं पाहिजेत गड्या देवाचं भजन बरं का. हा चला, दुसरी गोष्ट, व्यसनापासून दूर राहा गड्या. व्यसनाचं म्हणजे लय अवघड आहे हो महाराज. आणि ऐका, तुम्ही जर ही जर दारू रात्री पिली तर सकाळी उतरते पुरुष मंडळ, हे तुम्हाला सर्वांना माहिती नाही का? पण माझ्या हरिनामाची जर दारू पिलं ना गड्या, हरिनामाची जर दारू पिली ना तर सगळं आयुष्य सुधारल्याशिवाय राहणार नाही बरं का. म्हणून जिंदगी सुधर जाएगी. म्हणून दारू जर प्यायची ना महाराज, हरिनामाची दारू प्या गड्या. माझे तुकडोजी बाबा खूप गोड वर्णन करतात. थांबा जरा दारूवाल्या हो, थांब जरा दारूवाल्या, तू बोल गड्या रे, तू बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे,
बोल गड्या रे, दारू सोड गड्या रे, तू बोल गड्या रे, सोड गड्या.
दारू
थांब जरा, थांब जरा दारूवाल्या, हो थांब जरा दारूवाल्या, बोल गड्या रे इला सोड गड्या रे, बोल गड्या रे दारू सोड गड्या रे,
सोड गड्या रे दारू सोड गड्या, सोड गड्या रे दारू सोड गड्या,
सोड गड्या रे. हो, म्हणून व्यसनापासून दूर राहा गड्या. चला दुसरी गोष्ट, आई वडिलांची सेवा करा महाराज. मग तुम्ही जर नाही आई वडिलांची सेवा केली तर आईला म्हणावं लागतं, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, उगीच तान नको देऊ घशाला. मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. म्हणून आई वडिलांची सेवा करा गड्या. खूप गोड अशा प्रकारचं नियोजन तुम्ही गावकरी मंडळींनी केलेलं आहे, म्हणून सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आता फक्त एकच करायचं, सर्वांनी हातवरी करायचे, करा. एवढ्या वेळेस म्हणलं का तुम्हाला टाळी वाजवा, भजन करा म्हणलं का, सर्वांनी हातवरी करायचे. हा, ते वर बसलेले, खाली बसलेले, तिकडे कोपऱ्यात बसलेले सर्व, इकडं पण आहेत का नो, करा वरी. हो हो, बाहेरचेच म्हणायला लागलो मी, हो शिडीवरचे. हा, तसं पाहिलं तर तुम्ही सर्व मंडळी तर खाली बसायला लागत होतं गड्या, पण जाऊ द्या म्हणलं, धकू द्या, आता चाललंय. हो हा, मी म्हंटल की माझ्या पाठीमागं पुरुष मंडळींनी म्हणायचं, आणि पुरुष मंडळीचं झालं की महिला मंडळांनी म्हणायचं. तुम्ही थांबा आता थोडे. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, पुरुष मंडळ वा, मागचे वा, मागचे तुम्ही कमी पडायले बर का. हो हो ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, वा, हा, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया तुकोबाराया,
साधकांचा माय बाप ज्ञानोबाराया,
साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया,
अनाथाचा माय बाप ज्ञानोबाराया.
अनाथाचा
माय बाप
ज्ञानोबाराया.
ओ ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
तुकोबाराया
माझ्या तुकोबाराया. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया.
तुमच्या गावात जरा पद्धत आहे का? तुम्ही शिटी मारली की सिस्टीमवाले बी शिटी आणायला लागली, असं का? जुगलबंदी आहे. हा, बरोबर आहे. हो जॉईंट आहे नाही का? बरं आहे, चांगलं असलं पाहिजे. हो इशाराच ना. हा हा म्हणून गोड अशा प्रकारचं नियोजन तुम्ही सर्व मंडळींनी केलेलं आहे गड्या. म्हणून पुन्हा सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. अ, तुमच्या गावातले हरिभक्त पारायण भागवताचार्य रामायणाचार्य आमचे विष्णू महाराज यांच्यामुळे मला या ठिकाणी येण्याचा योग आला. पुरुषोत्तम महाराज असतील, सुंदर अशा प्रकारचं गायन आहे महाराजांचं आणि गाथा पारायण सुद्धा चालू आहे. किती मंडळी गाथा पारायणाला?
पंचवीस असतील, वीस पंचवीस
वीस जण आहेत का? बरं आहेत मग. असं का? हो, गावाच्या मानानं वीस कमीच झाले नाही का? आहे का नाही? कमीत कमी पन्नास तरी पाहिजे होती. मग जसं असं मत आहे बसायचं कडे. अहो कामं दररोजच येतो हो, वर्षातून फक्त एकदा सप्ताह येते हो, नाही का? बसायचं महाराज, चिंतन करायचं जरासं देवासाठी. पुरुष मंडळींनी बसायचं, काही महिला मंडळांनी बसायचं, बसलं पाहिजे, केलं पाहिजे देवाचं चिंतन. हा गोड नियोजन आहे म्हणून सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. अ, इकडे आमचे जगन महाराज आहेत बोडकी, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद देतो. महाराजांची सुंदर अशा प्रकारची संस्था आहे, अ, त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. सर्वांना धन्यवाद देतो गड्या आणि कीर्तनाला सुरुवात करतो.
हां. <laughs>
नाही काही काही गावात गेल्याच्या नंतर पुरुष काहीच मेळ लागत नाही द्यायला. मग तुमचं गाव जरा भाविक आहे, चांगले लोक. सर्वांना धन्यवाद देतो आणि माझ्या जगाच्या मालकाच्या ठिकाणी सेवा अर्पण करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
जय.